मित्रांनो, आपण अंतरवाली सराटीमध्ये आहोत आणि मित्रांनो, उद्या 25 जानेवारी सामूहिक आमरण उपोषण या ठिकाणी होणार आहे. पहिल्यांदाच महाराष्ट्रात एवढं मोठं उपोषण आपण पाहिले. जरांगे पाटलांनी आतापर्यंत एकट्यानेच उपोषण केलं आहे समाजासाठी, पण यावेळेस काहीतरी वेगळं आणि सरकारवर मोठा दबाव येण्यासाठी या ठिकाणी भव्य दिव्य आमरण उपोषण होणार आहे. उपोषण उद्या आहे, पण या ठिकाणी वेगवेगळ्या गावातून, तालुक्यातून लोक आजच या ठिकाणी आलेले आहेत. तुमचं गाव सांगा.
रोहनवाडी, तालुका जिल्हा जालना.
जालना, गंगाखेड.
धाराशिव जिल्हा, परांडा तालुका, लोणीगाव.
संभाजी ढगे, मी नांदेड.
जीवती, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर.
तालुका बार्शी, जामगावचा समाधान कुठे.
परभणी, मानवत.
पिंपरी चिंचवड.
परभणी, मानवत.
मानवत, परभणी.
तर तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलेला आहात. उद्या सामूहिक आमरण उपोषण आहे. तुमच्यापैकी कोण कोण उपोषणाला बसणार आहे? तुम्ही सुद्धा? अरे बाप, म्हणजे जवळपास मित्रांनो, हे सगळेच जण या ठिकाणी पाटलांसोबत उपोषणाला बसणार आहेत. आणि त्या ठिकाणी तुम्ही पाटलांना भेटलात का? भेटले का सगळेजण? पाटलांना भेटलात? म्हणजे उपोषण उद्या आहे आणि तुम्ही सर्वजण आजच या ठिकाणी पोहोचलात सगळे लोक. मित्रांनो, 25 तारखेला म्हणजे उद्या या ठिकाणी सामूहिक आमरण उपोषण आहे. मित्रांनो, पाहू शकतो आजच आंतरवालीमध्ये जे आहे लोकांची गर्दी संख्या या ठिकाणी वाढत आहे. मी सुद्धा, माझ्यासोबत उदय भिसे, आम्ही सुद्धा या ठिकाणी आजच पोहोचलोत, कारण उद्याचं जे उपोषण आहे, जे काही बोटावर मोजण्यात की लोक या ठिकाणी पोहोचू शकणार नाही काही अडचणीमुळं, त्यांच्यापर्यंत ह्या सर्व गोष्टी पोहोचवण्यासाठी मी आणि उदय भिसे या ठिकाणी आंतरवाली सराटीला पोहोचलो आहोत. आणि एकही मराठा बांधव त्या ठिकाणी घरी बसणार नाही. तो म्हणतात ना, घरी बसला तो मराठा कसला. मित्रांनो, तुमच्या माझ्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी आजपर्यंत जरांगे पाटलांनी मोठमोठे उपोषणं केले, आंदोलनं केले. पहिल्यांदाच आपल्याला ही संधी मिळते पाटलासोबत उपोषणा बसायची. उपोषण नाही करतायत, स्वयंसेवक म्हणून आपल्याला इथं काम करायचं आहे. या ठिकाणी गर्दा वाढवायचा आहे, जेणेकरून कुठंतरी सरकारवर या ठिकाणी दबाव वाढला पाहिजे. तर आम्ही आलोत, तुम्ही या, तुमची वाट पाहतोय. एक मराठा लाख मराठा, 6 कोटी मराठा.